शेतकरी बंधूंनो नमस्कार. गळीत धान्य कार्यक्रमाअंतर्गत प्रमाणित बियाणे वितरणासाठी सुमारे त्र्याऐंशी हजारपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले आहेत. मान्य आहे की अर्ज करण्यासाठी काही अडचणी आहेत, परंतु ज्या ज्या अडचणी निदर्शनास आल्या त्या त्या सोडविण्याचा प्रयत्न सुरू आहे. रोज साधारणपणे बारा ते पंधरा हजार अर्ज येतात. पोर्टलच्या अडचणी विचार घेऊन एक दिवस मुदतवाढ देण्यात येत आहे. एकतीस तारखेपर्यंत म्हणजेच एकतीस मेपर्यंत जेवढे अर्ज येतील त्यांची प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या पद्धतीने निवड जाहीर केली जाईल. नेहमीचा अनुभव पाहता सुमारे त्रेसष्ट हजार क्विंटल बियाणे वाटायचे आहे. त्यामुळे साधारणतः अडीच ते तीन लाख अर्ज येणे अपेक्षित आहे. तेही त्या त्या जिल्ह्यात उद्दिष्टाप्रमाणात अपेक्षित आहेत. काही जिल्ह्यात खूपच अर्ज आलेले आहेत तर काही जिल्ह्यांच्या उद्दिष्टांच्या तुलनेत खूपच कमी अर्ज अशी परिस्थिती आहे. सर्वांना सूचित करण्यात येते की ज्या तालुक्यांना उद्दिष्ट दिले आहे त्याप्रमाणे अर्ज सादर करा. एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात आलेली असून जे शेतकरी अद्यापही अर्ज दाखल करण्याचे बाकी असतील त्यांनी आपले अर्ज एकतीस मेपर्यंत दाखल करावेत असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे.